मित्रांनो, हा माझा एकशे चौदावा व्हिडिओ. चला तर सुरू करूया आणि बघूया काय आजचा विषय आहे. आज पण दोन विषय आहेत मित्रांनो, दोन विषय. बघूया तर काय. बायोमेट्रिक प्रणाली अतिशय सुरक्षित आहे. बायोमेट्रिक प्रणाली अतिशय सुरक्षित आहे. बघूया कशी ते. मानवी शारीरिक वैशिष्ट्ये मानवी शारीरिक वैशिष्ट्ये उदाहरणार्थ डोळ्याचा रंग, हाताच्या बोटाचे ठसे, चेहरा आणि इलेक्ट्रॉनिक यंत्राद्वारे चे ठसे आणि चेहरा यांची इलेक्ट्रॉनिक यंत्राद्वारे यंत्राद्वारे नोंदणी करून व्यक्तीला ओळखण्यासाठी किंवा त्याला एखाद्या वस्तूत प्रवेश अथवा यंत्र हाताळण्यासाठी अनुमती देण्यासाठी उपयोग करण्यास प्रणालीला बायोमेट्रिक प्रणाली असे म्हणतात. बायोमेट्रिक शब्द दोन ग्रीक शब्दापासून बनला आहे. परत एकदा बघूया, बायोमेट्रिक प्रणाली काय आहे. मानवी शारीरिक वैशिष्ट्ये उदाहरणार्थ डोळ्यांचा रंग, हाताच्या बोटाचे ठसे, चेहरा याची इलेक्ट्रॉनिक यंत्राद्वारे यंत्राद्वारे नोंदणी करून व्यक्तीला ओळखण्यासाठी किंवा त्याला अथवा किंवा त्याला एखाद्या वस्तूत प्रवेश अथवा यंत्र हाताळण्यासाठी अनुमती देण्यासाठी उपयोग करण्यात प्रणालीला बायोमेट्रिक प्रणाली असे म्हणतात. बायोमेट्रिक शब्द दोन ग्रीक शब्दापासून बनला आहे. बायो म्हणजे जैव आणि मॅट्रिक म्हणजे मोजणे. इंडियन सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये अठराशे अठ्ठावन्नमध्ये काम करणारे सर विल्यम हर्शेल आपल्या कामगारांची ओळख पटण्यासाठी करारपत्राच्या मागे कामगाराच्या हाताचे ठसे घेत. अठराशे अठ्ठावन्नमध्ये इंडियन सिव्हिल सर्व्हिसमध्ये अठराशे अठ्ठावन्नमध्ये काम करणारे sir William sir sir William Herschel आपल्या कामगारांची ओळख पटण्यासाठी करारपत्राच्या मागे कामगारांच्या हाताचे ठसे घेत असत.
अल्फान्सो बर्टिलॉन व सर फ्रान्सिस गाल्टन यांनी यात योगदान दिले एकोणीसशे साठ साली. American Woodrow Bledsoe American Woodrow Bledsoe यांनी चेहरा ओळखण्याचे अर्ध स्वयंचलित यंत्र बनवले. चेहरा ओळखण्याचे अर्ध स्वयंचलित यंत्र बनवले. एकोणीसशे नव्वदच्या सुमारास अनेक कंपन्यांनी चेहरा, फिंगरप्रिंट्स आणि आवाज ओळखण्याची इलेक्ट्रॉनिक यंत्रे विकसित झाली विकसित केली. एकविसव्या शतकाच्या सुरुवातीस एकविसव्या शतकाच्या सुरुवातीस युरोप आणि अमेरिकेत अनेक ठिकाणी कंपन्यांनी स्वतःची बायोमेट्रिक प्रणाली विकसित करण्यास सुरुवात केली. एकविसव्या शतकात कर्मचाऱ्यांना ओळखण्यासाठी कर्मचाऱ्यांना ओळखण्यासाठी यज्ञ यंत्रप्रणाली सुरक्षित सुरक्षित ठेवण्यासाठी सुरक्षेसाठी बायोमेट्रिक प्रणाली वापरली जाऊ लागली. बायोमेट्रिक प्रणाली अतिशय सुरक्षित मानली जाते व ते आपले भविष्य आहे. काय? ते आपले भविष्य आहे. फार चांगली माहिती माहिती आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता आणखीन एक तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो, म्हणजे ती बातमीसारखी आहे. तर बघा तुम्ही, गुवाहाटीतील एका खाजगी शाळेत एक नवीन शिक्षिका दाखल झाली आहे. मात्र ती रोबोट असून कृत्रिम बुद्धिमत्तेच्या यंत्रज्ञानावर तंत्रज्ञानावर काम करते. काय बघा बघ, गुवाहाटीतील एका खाजगी शाळेत एक नवीन शिक्षिका दाखल झाली आहे. मात्र ती रोबोट असून कृत्रिम बुद्धिमत्तेच्या तंत्रज्ञानावर काम करते. छान. अशी ए आय शिक्षिका मिळणारे आसाम हे ईशान्येकडील पहिले राज्य आहे. आसामी महिलांचा पारंपरिक पोशाख चादोर हा पोशाख आणि आसमिया पद्धतीचे दागिने घालून ही शिक्षिका वर्गात दाखल झाली. Very good. तेव्हा विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता होती. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता होती.
इरिस असे तिचे नाव असून इरिस असे तिचे नाव असून पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांच्या सर्व प्रश्नांना तिने अचूक उत्तरे देऊन त्यांचे शंका समाधान केले. फार छान. Atal Tinkering Lab A T L या कार्यक्रमांतर्गत मार्कर लॅब्स एज्युटेकने या रोबोट शिक्षिकेची निर्मिती केली आहे. कोणी केलेली आहे? Atal Tinkering Lab A T L या कार्यक्रम कार्यक्रम अंतर्गत कार्यक्रमांतर्गत मार्कर ब्लॅस मार्कर लॅब्स एज्युटेकने या रोबोट शिक्षिकेची निर्मिती केली आहे. National Institute for Transforming India नीती या संस्थेच्या पुढाकारातून हा कार्यक्रम सुरू झाला आहे. हा कार्यक्रम सुरू झाला आहे. हिमोग्लोबिन म्हणजे काय या एका विद्यार्थ्याच्या प्रश्नाला इरिसने सविस्तर उत्तर देऊन शंका समाधान केले. Very good. अभ्यासक्रमातील आणि इतर अभ्यासक्रमातील आणि आणि त्या बाहेरच्या प्रश्नांनाही तिने व्यवस्थित उत्तरे दिल्याचे व्यवस्थित उत्तरे दिल्याचे या शाळेच्या एका प्रवक्त्याने सांगितले. छान. सर्व प्रश्नांना लगेच आणि सविस्तर उत्तरे मिळाल्याने सर्व प्रश्नांना लगेच आणि सविस्तर उत्तरे मिळाल्याने विद्यार्थी खुशीत होते. Very good. Iris इरिसमध्ये व्हॉइस कंट्रोल इरिसमध्ये व्हॉइस कंट्रोल्ड असिस्टंट या इरिस रोबोटमध्ये व्हॉइस व्हॉइस कंट्रोल असिस्टंट तंत्रज्ञानाचा वापर केलेला असल्यामुळे तिला प्रश्न समजून उत्तरे देता येतात. Very good. कमाल आहे, कमाल. कमाल म्हणजे कमालच आहे. Very good. तर आता आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.